Mahatma Phule कृषी विद्यापीठ याच्या अंतर्गत फुले कृषी दोन हजार पंचवीस हा कृषी प्रदर्शनाचा प्रोग्राम यावर्षी कृषी महाविद्यालय पुणे येथे अ, भरलेला आहे. तर अ, यामागे तुम्ही पाहताय ते सनफ्लावरचं म्हणजे सूर्यफुलाचं पीक आहे. तर या ठिकाणी एक्क्याऐंशीपेक्षा जास्त लाईव्ह प्लॉटचं डेमॉन्स्ट्रेशन आहे. त्याच्यामध्ये आपण हा पाहतो तो सूर्यफुलाचा प्लॉट आहे. याच्यामध्ये तीन व्हरायटीज आहेत या ठिकाणी. याच्यामध्ये फुले भास्कर, फुले रविराज आणि फुले भानू या तीन व्हरायटीचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन या इथे चालू आहे. त्याच्यामध्ये ही जी पाहताय ही फुले भास्कर ही व्हरायटी आहे. ही व्हरायटी दोन हजार पंधरा साली एम पी के व्हीच्या अंडरच अ, विभागीय संशोधन केंद्र सोलापूर इथून रिलीज झालेली आहे. बेसिकली याच्यामध्ये ही जी आहे ही कमी कालावधीत येणारी व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये या या व्हरायटीला ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस लागतात. याच्यामध्ये ऑइल कंटेंट चांगला आहे, याचे काळेभोर दाणे असतात, त्याच्यामध्ये कमी पाण्यामध्ये येणारी ही व्हरायटी आहे आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर असणारी ही व्हरायटी आहे. तर याच्या एकशे सोळाच्या ट्रायल एकशे सोळा ट्रायलनंतर याच्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं उत्पादन दिसून आल्यामुळे ही शेतकऱ्यांच्या म्हणजे दोन हजार पंधरापासून शेतकऱ्यांच्या पसंतीची व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये लिनोलिक ॲसिडचं प्रमाण, त्याच्यानंतर ऑइल कंटेंट, त्याच्यानंतर प्रोटीन कंटेंट हा खूप चांगल्या प्रमाणात आहे. त्याच्यामध्ये बेसिकली प्रोटीन कंटेंट जो आहे तो याच्या केकचा जवळपास forty to forty five percent आहे. ऑइल एक्स्ट्रॅक्शनसाठी आपण ह्या पिकाचा उपयोग करू शकतो. तर कमी याच्यात कमी खर्चात आणि जास्त उत्पादन देणारं पीक म्हणून निश्चितरी चांगलं पीक. तर ही जी फुले भास्कर व्हरायटी आहे याच्यामध्ये आपण प्रति हेक्टरी चार ते पाच के जी बियाणं वापरतो. तशी चार के जीची बियाण्याची बॅगच राहुरीमधून मिळू शकते तुम्हाला शेतकऱ्यांना जर घ्यायची असेल तर. आणि याचा प्रति किलो रेट ऐंशी रुपयेपर्यंत अवेलेबल आहे. आणि याचं जे हे आहे उत्पादन आहे ते जवळपास सतरा ते अठरा क्विंटल प्रति हेक्टर आहे. याच्यामध्ये आपण जे खाली सीड बेड वगैरे तयार केले किंवा हे जे मल्चिंग पाहताय तुम्ही, याच्या वेळेस आपण एफ वाय एम, त्याच्यानंतर वर्मी कंपोस्ट वगैरे वापरलेला आहे हे सीड बेड प्रिपेअर करताना. तर त्याच्यामुळे हा प्लॉट ऑर्गॅनिक असल्यामुळे आपण फारसे केमिकल यूज केलेले नाही आहेत. याच्यामध्ये आपण किडीच्या व्यवस्थापनासाठी ट्रॅप्स लावले आहेत, ज्याच्यामध्ये फेरोमोन ट्रॅप, लाईट ट्रॅप्स, त्याच्यानंतर सोलार ट्रॅप्स अशाच प्रकारचे ट्रॅप आहेत, स्टिकी ट्रॅप आहेत, ज्याच्यामध्ये इन्सेक्ट इन्सेक्टिसाईडचा खर्च आपण कमी करतो. याच्यामध्ये कॉस्ट ऑफ कल्टिवेशन कमी झाल्यामुळं शेतकऱ्याला हे फायदेशीर ठरतं.